नमस्कार, मी Yashodeep Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय वाय डी टॉकमध्ये. मित्रांनो, आज वाय डी टॉकमध्ये एक असे गेस्ट मी तुमच्यासाठी घेऊन आलोय जे तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप साऱ्या लाईफ चेंजिंग गोष्टींवरती आज मार्गदर्शन करणार आहेत. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर मोहसिन तांबोळी सर. नमस्कार. एक महत्त्वाचा एक प्रश्न येतो सर, म्हणजे की आता आपण कॉलेज कसं निवडायचं ते बघितलं, पण आता सगळं झालं, या ठिकाणी आलो आपण, चांगलं एज्युकेशन भेटलं, एम बी ए एखाद्या कॉलेजमध्ये चांगलं घेतलं, परंतु आत्ता तुम्ही बोलताय ज्या पद्धतीने अडीचशे अब्ज आज दोन हजार पंचवीसमध्ये मॅनेजमेंटमध्ये, बिझनेसमध्ये हा स्कोप येतोय, पण त्याच वेळेस मनामध्ये एक प्रश्न येतो जो की माझे खूप सारे व्ह्युअर्स कमेंटमध्ये विचारत असतात, तो म्हणजे काय, ए I, updated technologies हे जॉब खातील बुवा, म्हणजे जॉब खातील इन the sense म्हणजे जॉब कमी करतील बुवा, तर याबद्दल तुमचे विचार काय आहेत? Because तुम्ही भरपूर सारे रिसर्च पेपरमध्ये पण काम केलेलं आहे, बुक्समध्ये तुम्ही त्या ठिकाणी पब्लिश केलेले आहात, तुम्ही ऑलरेडी बोर्ड मेंबर आहात, तुम्ही तुमच्या अनुभवानुसार तुम्ही जे आत्तापर्यंत जो काही अनुभव बघितला आहे त्यानुसार आता येणारं ए I, updated technologies याने विद्यार्थ्यांच्या जॉब्सवरती काय परिणाम होऊ शकतात?
ही भीती वाटणं साहजिक आहे, परंतु ही भीती निरर्थक आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण ह्याचं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर आपल्याला नव्वदच्या दशकात जावं लागेल, जेव्हा भारतामध्ये संगणक क्रांती झाली. ज्यावेळेस भारतामध्ये संगणक आलं, संगणकाला आपण त्यावेळेसचे पंतप्रधान राजीव गांधी यांनी सगळीकडे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचा वापर करण्याचं ठरवलं आणि त्यावेळेस जेव्हा संगणक भारतामध्ये आलं तर खूप साऱ्या लोकांनी त्याला विरोध केला. बँकिंग क्षेत्रामध्ये त्याला विरोध झाला, वेगवेगळ्या संघटनांमध्ये त्याला विरोध झाला, ज्या काही कर्मचारी संघटना होत्या त्यांनी त्याला विरोध केला की आता कम्प्युटर आलंय, संगणक आलंय, त्याच्यामुळं लोकांचे जॉब जातील, एक संगणक दहा लोकांचं काम करतोय, अशा खूप साऱ्या गोष्टी त्यावेळेस घडल्या. परंतु आपण ते संगणक प्रणालीला आत्मसात केलं आणि आज आपण बघतोय की सर्वात जास्त जॉब ऑपॉर्च्युनिटीज या संगणक क्षेत्रातच आहेत. प्रत्येकजण हा कम्प्युटर रिलेटेड शिक्षण घ्यायचं ठरवतो, प्रत्येकजण म्हणतो मला आय टीत करिअर करायचं आहे, वर्क फ्रॉम होम करायचं आहे, हायब्रिड वर्क कल्चर करायचं आहे. क्षेत्र कुठलंही असू दे, बँकिंग असू दे, मॅ मार्केटिंग असू दे किंवा तुमचं इवन मॅन्युफॅक्चरिंग असू दे, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला आज संगणकाशिवाय पर्याय नाही.
नाही, बरोबर.
तीच गोष्ट मी ए आयच्या बाबतीत सांगू शकतो की ही जी भीती आहे ती पूर्णपणे निरर्थक आहे. आणि हे सांगण्यासाठी माझ्याकडे सबळ पुरावा आहे. International labour organisation I L O I L one data दिलेला आहे की पुढच्या वर्षामध्ये ए आयमध्ये जवळपास साठ ते पासष्ट लाख नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. मग जर ए आयमुळं साठ ते पासष्ट लाख नवीन नोकरीच्या संधी निर्माण होत असतील तर ही भीती बाळगणं निरर्थक ठरतं की ए आयमुळे माझा जॉब जाईल किंवा ए आयमुळे जॉब रिप्लेसमेंट होतील.
क्या बात है,
नाही, अशी काही घटना घडणार नाही. पण एक मात्र निश्चित घडेल की ए आयमुळं कामाला वेगळ्या पद्धतीने आपल्याला करावं लागेल.
ए आय आपल्याला हेल्प करेल काम कसं चांगल्या पद्धतीने करायचं, गतिमान करण्यासाठी आपल्याला ए आयची मदत होईल, कामात गुणवत्ता वाढवण्यासाठी आपल्याला ए आयची मदत होईल आणि मग ज्या पद्धतीने गुणवत्ता वाढणार आहे त्या पद्धतीने निश्चितच तुमचं आउटपुटही चांगलं येणार आहे.
हं, हं, हं.
आणि ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला तुमच्या ऑर्गनायझेशनसाठी आणि पर्यायाने सिव्हिल समाजासाठी देखील फायद्याच्या ठरणार आहेत.
Okay, okay.
तर ही भीती माझ्या दृष्टीने पूर्णपणे निरर्थक आहे.